नमस्कार सखींनो, आपली दुनिया या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज राखी पौर्णिमेचा दिवस होता आणि घरात बसून राखी पौर्णिमा साजरी करण्यापेक्षा म्हणलं चला कुठंतरी एखादी ट्रिप करावी. मग काय निघालो, मुलगा मुलगी दोघेही आले होते, मिस्टरांनीही सुट्टी काढली होती. म्हणलं चला जाऊया आपल्या मानकेश्वरची सटवाई भूम तालुक्यामध्ये आहे. निघालो. रस्त्याने खूप सारा पाऊस लागला होता. त्या पावसातच मजा घेत प्रवासाची छान असा प्रवास केला आणि एकदाच मानकेश्वरला येऊन पोहोचलो. तेथील मंदिर बघून मंत्रमुग्ध झालं मन एकदम आणि खूपच छान असं हेमाडपंथी मंदिर होतं. मंदिराच्या आतमध्ये गेलो. खूप मोठा असा सभामंडप होता. सगळीकडे कोरीव असे नक्षीकाम केलेले, काळ्या पाषाणामधले कोरलेले अशी पूर्ण दगडात कोरलेली अशी डिझाईन होती. तिथून आम्ही खाली मंदिरात गेलो. मंदिराचा गाभारा खूप आतमध्ये तळाशी होता. मग त्या गाभाऱ्यामध्ये गेलो. तिथं खूप मोठी अशी महादेवाची पिंड होती. त्या पिंडीला खूप छान प्रकारे फुलांनी सजवलेलं होतं. मग काय तिथं आम्ही तिघांनी जाऊन दर्शन घेतले, पूजा केली. मिस्टरांनीही पिंडीचे दर्शन घेतले. मग तिथून आम्ही बाहेर आलो आणि मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी फिरत होतो. खूप छान असे हेमाडपंथी मंदिर होते. वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्यांचं त्यावर कोरीवकाम केलेलं होतं. काळ्या पाषाणामध्ये काहीतरी वेगळं असं सुंदर बघायला मिळालं. खूप छान असे नक्षीकाम केलेली डिझाईन होती. वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक मूर्त्या कोरलेल्या होत्या. एकदम मन प्रसन्न झालं. मग तिथेच आम्ही फोटो पण शूट केले. आपली तेवढीच आठवण असते. मग तिथून आम्ही सटवाईच्या मंदिरामध्ये आलो. तिथं पण देवीची मस्त पूजा केली आणि राखी पौर्णिमेचा दिवस असल्यामुळे आम्ही तिथेच राखी पौर्णिमा पण साजरी केली. राखी पौर्णिमेचा वेळ टायमिंग वगैरे मुहूर्तावर होता म्हणून आम्ही तिथंच राखी पौर्णिमा साजरी करून शेजारी एक मोठी नदी वाहत होती तिथे आलो. तिथं पाऊस पडल्यामुळं सगळीकडे हिरवेगार झुळझुळ वाहणारे पाणी होते. तिथेही देवी देवतांची मूर्त्या होत्या. तिथेही आम्ही पूजा वगैरे केली आणि मस्तपैकी मनाला एक आनंद वाटला. मग तिथून आम्ही पुढील प्रवासाला निघालो. अशा प्रकारे आमची एक दिवसाची पावसाळी ट्रिप झाली.